ज्येष्ठ शिल्पकार रामदादा सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर. देश विदेशात विविध महापुरुषांचे पुतळे आणि शिल्प उभारणारे, भारतासह विदेशात अल्पावधीत नावलौकिक झालेले स्टॅच्यू ऑफ युनिटी या भव्य पुतळ्याची उभारणी करणारे शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर केला आहे. विधानसभेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पुरस्काराची घोषणा केली. वयाच्या शंभराव्या वर्षी महाराष्ट्र शासनाने रामदादा सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित केले आहे. राम सुतार हे धुळे येथील रहिवासी असून शिल्पकार म्हणून त्यांनी महाराष्ट्रातच नव्हे तर देशासह संपूर्ण जगात आपले नाव उमटवले आहे. शिल्पकार रामदादा सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाल्यामुळे सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.